जरा जोरदार टाळ्या.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार, मी वर्षा उसगावकर. महाराष्ट्र बाजारपेठेचे श्री कौतिकजी दांडगे यांना मी खूप शुभेच्छा देते. त्यांनी आज अतिशय देखणा असा कार्यक्रम केला शिवाजी मंदिरमध्ये, आमच्या सगळ्या कलाकारांचा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांना त्यांची अतिशय कृतज्ञ आहे. तसंच उद्या अक्षय तृतीया आहे, तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून अक्षय तृतीयेच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
वाटलं पुरस्कार दिला आपल्याला आणि आपलं कौतुक केलं तर खूप जास्त छान वाटतं. तर तसं फील झालंय आम्हाला इथे आणि आल्या आल्याच आम्हाला सगळ्यांचं प्रेम बघायला मिळालं आणि इतक्या महत्त्वाचा दिवस आहे हा बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठचा सातवा वर्धापन दिन आणि त्याचा आम्हाला भाग होता आलं, ह्यासाठी आम्ही दोघे पण आभारी.
खरंच खूप छान वाटतं, खूप बरं वाटतं. लोकांचं प्रेम, लोकांचा प्रतिसाद आम्हाला इथे बघायला मिळतो आणि त्यांची आपुलकी आहे, त्यांची माया, त्यांचं प्रेम आहे, त्यामुळेच आमचा शो जो आहे जो गेल्या दीड वर्षापासून चालू आहे, हे तुमच्यामुळेच, सगळ्यांमुळेच. आणि जर जसं जुईने आता सांगितलं की जी मेहनत असते आमची, तेव्हा आपली माणसं आपली पाठ जेव्हा तेव्हा खूप बरं वाटतं. तसंच आहे इथे.
आणि आता तुमच्या सिरियल बद्दल आम्हाला उत्सुकता आहे की खरंच तुमचं प्रेम अ, फुललेलं दिसतंय, पण त्याचा शेवट काय?
बघा, कुठल्याही प्रेमाचा शेवट म्हणजे आपण ॲटलिस्ट टेलिव्हिजन किंवा फिल्म्समध्ये तरी बघतो की ज्याचा शेवट गोड ते सगळं गोड, सो शेवट गोडच होणार आहे ऑफकोर्स, पण त्याच्या आधी बरेचसे टप्पे आहेत जे सायली किंवा म्हणजे तन्वी आणि अर्जुन या दोघांच्याही आयुष्यात खूप महत्त्वाचे आणि त्या सगळ्या टप्प्यांमधून आम्हाला जायचं आहे. त्यामुळे आत्ताशी कुठे पहिली पायरी आली आहे की दोघांना वाटतंय की आपल्या एकमेकांवर प्रेम आहे, पण ते बोलू शकत नाही. पण त्याही पेक्षा जास्त महत्त्वाच्या गोष्टी आता येणाऱ्या एपिसोड्समध्ये आहेत. त्यामुळे प्रेम थोडंसं पुढे आहे, म्हणजे मनात आहे, फक्त कबुली देणं थोडंसं पुढे आहे, पण त्याआधी खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
आपल्यासोबत आहेत अप्सरा फिल्मचे मेघा, मयुरी आणि सुयश. आज जर ताई आपण महाराष्ट्र पेठेत अ, सातव्या वर्धापन दिनानिमित्त इथे आलात, तर आपल्याला इथे येऊन कसं वाटलं?
खूप छान, कारण महाराष्ट्र पेठ हे खूप अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे आणि इथल्या वस्तू किंवा सगळे जे काही प्रोडक्ट आहेत ते आम्हाला खूप आवडतात आणि त्यानिमित्ताने आज आम्हाला इथे यायला मिळालं प्रमोशनसाठी अप्सराच्या, तर खूप आनंद झालाय आणि तुम्हा सर्वांचे खरंच आभार मानते की तुम्ही आम्हाला इथे प्रमोशनसाठी वेळ दिला आणि खूप चांगला सत्कार केला, सन्मान दिला आणि खूप महिला आहेत त्यांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल thank you.
आपल्या चाहत्या कलाकारांना आपण काय सांगाल?
मी तर म्हणेल की प्लीज तुम्ही उद्या अप्सरा ही फिल्म सर्व महाराष्ट्रात चित्रपटगृहात रिलीज होतीये, जाऊन नक्की बघा आणि आम्हाला प्रतिसाद द्या. काय तुमचे व्हिडिओज पाठवा आम्हाला, आम्ही त्यावर तुमचे रिप्लाय देऊ नक्कीच. आणि आमच्या फेसबुकला आणि इंस्टाला तुमचे व्हिडिओज आम्ही नक्की लावते. फिल्म चांगली झालेली आहे, खूप चांगले कलाकार आहेत यातले आणि तुमच्या सहकार्याची खूप गरज आहे. एवढंच म्हणेन की चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा.
महाराष्ट्र बाजारपेठ ही स्त्रियांसाठी, महिलांसाठी आहे आणि ही संस्था महिलांचा सन्मान करते. ही संस्था खरंच वाखाणण्याजोगी असते. आणि मदर्स डे विषयी म्हणाल तर असं म्हटलं जातं की तिन्ही जगाचा स्वामी आई विना भिकारी, म्हणजे आईशिवाय आपण सगळे भिकारी आहोत. मग तो किती देव जरी असला तरी त्याला आईशिवाय गत्यंतर नाही. त्यामुळं आईचं महत्व हे जगात फार मोठं. माझी आई आता नाही, ती नसती तर मी आज नसतो. आणि तिच्या आशीर्वादाने जे काही आहे त्यामुळे पुरुषाच्या आयुष्यात फार महत्वाचं असतं. एका वयापर्यंत आईचा सहयोग होता, आईचा आशीर्वाद होता आणि सुदैवाने आईच्या रूपाने बायको आली, तिने खूप साथ दिली. तर स्त्री ही आई असते, बायको असते, मैत्रीण असते, सखी असते, बहीण असते. सगळ्या रूपात स्त्री महानच असते. त्यामुळे आई ह्या नावालाच.
सीमेवर लढत असताना दोन गोळ्या लागल्या, परंतु खऱ्या अर्थाने पाठीने हटणारे.
भाऊजाई ही सगळी नाती एकत्र ह्या.